तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत तुरीचे भाव किती आहे. महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातील तुरीचे भाव किती आहे. लासलगाव निफाडमध्ये सहा हजार आठशे नव्याण्णव, चंद्रपूरमध्ये सात हजार पन्नास रुपये, कारंजामध्ये सात हजार सातशे पंचेचाळीस, बाभुळगावमध्ये सात हजार चारशे साठ रुपये, सोलापूरमध्ये सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, बारामतीमध्ये सात हजार एकशे ऐंशी रुपये, अकोल्यामध्ये सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये हे तुरीचे भाव आहे. तर अमरावतीमध्ये सात हजार पंच्याहत्तर रुपये, धुळेमध्ये सात हजार दोनशे पन्नास रुपये, जळगावमध्ये सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये, जळगाव मसावदमध्ये सहा हजार सातशे पन्नास रुपये, यवतमाळमध्ये सात हजार चारशे ऐंशी रुपये. तर तुम्हाला कोणत्या पिकाचे भाव जाणून घ्यायचे असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मालेगावमध्ये सात हजार एकशे चाळीस रुपये, चिखलीमध्ये सात हजार चारशे नव्वद रुपये, वाशिममध्ये सात सात हजार चारशे पन्नास रुपये, चाळीसगावमध्ये सहा हजार नऊशे रुपये, हिंगोलीमध्ये हिंगोली खानेगाव नाकाजवळ सात हजार शंभर रुपये, दिग्रजमध्ये सात हजार चारशे पन्नास रुपये, वणीमध्ये सात हजार शंभर रुपये, सावनेरमध्ये सात हजार पन्नास रुपये, सावनेरमध्ये सात हजार नऊशे, परतूरमध्ये सात हजार साठ रुपये, गंगाखेडमध्ये सात हजार शंभर, मेहकरमध्ये सात हजार दोनशे रुपये, शेवगावमध्ये सात हजार नऊशे, नांदगावमध्ये सात हजार तीनशे पन्नास रुपये, आंबेजोगाईमध्ये सात हजार आठशे ऐंशी रुपये, मुरखेडमध्ये सात हजार पन्नास पाचशे रुपये, तुळजापूरमध्ये सात हजार दोनशे रुपये, चंदुरमध्ये सात हजार तीनशे रुपये, उमरखेडमध्ये सात हजार पन पाचशे रुपये, राजुरामध्ये सात हजार सत्तर रुपये, पुलगावमध्ये सात हजार पन्नास रुपये, सिद्दीकीमध्ये सात हजार पन्नास रुपये, सिद्धी वर्धामध्ये सात हजार तीनशे पन्नासमध्ये, वर्ध्यामध्ये सात हजार तीनशे रुपये, काटेलमध्ये सात हजार दोनशे एक्केचाळीस रुपये, बारामती सात हजार दोनशे चाळीस रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये सात हजार तीनशे एक रुपये, माजलगावमध्ये सात हजार चारशे सत्तर रुपये, बीडमध्ये सात हजार चारशे एकतीस रुपये, शेगावमध्ये सात हजार दोनशे रुपये, मालेगाव बोगदनमध्ये सात हजार दोनशे रुपये, परतूरमध्ये सात हजार एकशे पन्नास रुपये, देऊळगाव राजात सात सात हजार दोनशे रुपये, कर्जतमध्ये सात हजार तीनशे रुपये, परंडामध्ये सात हजार, तुळजापूरमध्ये सात हजार दोनशे, सा सोनपेठमध्ये सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर तुरीचे भाव हे आता ह्या पुढील मागील हप्त्यापेक्षा या हप्त्यात मोठ्या प्रमाणात तुरीच्या भावात वाढ झालेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.